आत्ताची Monsoon संदर्भातील सर्वात मोठी बातमी, सर्वांच्या नजरा लागल्या होत्या त्या म्हणजे Monsoonकडे. अखेर Monsoon अंदमानात दाखल झालेला आहे. उन्हामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांना ही नक्कीच दिलासादायक बातमी म्हणावी लागेल. अखेर हवामान विभागाचा अंदाज खरा ठरलाय. Monsoon अंदमानमध्ये दाखल झाला असून लवकरच Monsoon आपली वाटचाल पुढे चालू ठेवणार आहे. एकोणीस मे रोजी म्हणजे आज निकोबार बेटे, दक्षिण Andaman समुद्र आणि मालदीवपर्यंत Monsoon दाखल झाल्याचं हवामान विभागाकडून दुपारी जाहीर करण्यात आलंय. आपण Monsoon संदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. Monsoon लवकरच म्हणजे एकतीस मे पर्यंत केरळात दस्तक देईल. या पार्श्वभूमीवर केरळ, तामिळनाडू भागात एकोणीस आणि मे रोजी मुसळधार पावसाचा अलर्ट जारी करण्यात आलाय. अखेर Monsoonचा प्रवास सुरू झाल्याने ही नक्कीच आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण या दिवसात देशातील सर्व नागरिकांच्या नजरा या Monsoonकडे असतात. अखेर Monsoonचा प्रवास सुरू झाल्याने शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण आहे. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाच्या सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हाट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हाट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.